नमस्कार नाव काय आपलं हिराबाई विठ्ठल सुपे गाव कोणतं आहे मला सांगा सध्या काय करता आपण काय नाही मला सांगा आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आता निवडणुका पुण्यामध्ये येऊन ठेपलेल्या आहेत तर देवराम शेट लांडे यांचे सुनबाई माई लांडे सुनीताई बोराडे समोरून आहेत इतर महिला देखील आता उभ्या राहतील तर याच्यातून आपण कोणाला संधी द्याल आमचं मत आहे माया ताईकच बर माहित आहे का बरं माहित आहे म्हणजे पहिल्यापासूनच आहे ते पहिल्यापासूनच आता ते आमचा पाठिंबा त्यांना त्यांचा पाठिंबा आमचा आणि ते आमची भावकी पण लागते ना बर. सुपे लांडे ठीक आहे भाऊकीच ते ठीक आहे मला सांगा त्यांनी काम काय केली काम केली म्हणजे जिथं नाही तिथं उभं राहिलं ते कोणाची दस्क्रिया असो मईचा असो लग्न असो काही पण असो आता आमच्या मैलांना एवढ्या साड्या दिल्या लिएिम दिलं सगळं सगळं काही सुविधा त्यांच्यापासूनच आहे ना मग त्यांच्या आम्ही त्यांना सोडणार नाही कधी विकास काम काय केले आपल्या भागात आता हे रस्ता पण त्यांनी केला मंदिराचा रस्ता केला इकडे सगळी काम त्यांचीच झाली सगळी परत हे पाईपलाईन पाण्याचं ह्या टेपाच्या वाडीला ते त्यांच्याच हातच झालंय अच्छा मला मला सांगा आता सुनीता बोराडे यांच्याकडे कसं पाहता तुम्ही सुनीता बोराडे यांचा आपला काही जवळून असं काही परिचय त्यांचा काही विशेष नाही आणि ती बाई कशी आहे ती पण मी अजून पाहिली नाही अच्छा माहीताईंना कसं काय इकडून कसं काय पाठिंबा कसं काय भेटेल माहीताई म्हणजे पहिल्यापासूनच आम्ही त्यांच्या कार्यक्रमाला नेहमी असतो ना मग गाणी पण म्हणलेत माया ताई एखादं म्हणताय साहेबांना एखादा म्हणा एखादा म्हणू धावत ये ग माय माझ्या बाय तुझ्या बिन मला कोणी ना मायताय सिरठेविन ठेवीन चरणी रूप नयनी धावत एक मायताय माझ्या बाय तुझ्या मला कोणी नाही मायात जोडोनी या दोनी हात वाट तुझी मी पाहत धावत एक मय ताय माझे तुझ्या विन मला कोणी मायाताय माझ्या मनाची आवडी मयापुर्वडी धावत एक मय माझे तुझ्या विन मला कोणी नाय मायात मावशी आपल्या डोळ्यातून आश्रू आलेत अक्षरशः मला सांगा तुम्ही आ, भावनिक झाला आहेत आता जी मागच्या वेळेस जे वाढदिवसाला जी घटना घडली तर याच्याकडे कशा दृष्टीने पाहता तुम्ही त्यांच्या बाबतीत जे घडलेलं गडले म्हणजे तो मी तिथच होते ना मा ते माझ्या समोर घडलं पण ते नव्हता घडायला लागत पण ते अन्याय केला त्यांनी त्या लोकांनी त्यांच्यावर ना, ना, ना। ते का त्यांनी जाणून केलंय का त्यांची काही चूक नसताना त्यांना एरवड्याला नेला ना मग ते त्यांचा दोष तुम्ही आम्ही असं हे केलं ना नाही तर ते काय ते पण म्हणत होतं म्हणायला लागलं त्या माणसाला जे हे झालं त्याला पण मी काहीतरी सपोर्ट करीन मला सांगा ती जी म्हणजे ती जी भर आहे ती ह्या निवडणुकीतून आपण भरून काढणार आहात का ते त्यांचा पाठोंबा तर काढू ना भरून मग साहेबांनी जर होई म्हणली ना त्यांनी जर उभारणी झाली तर आपण पण त्यांना पाठिंबा देऊ ना आता आपण कशा रीतीन भरून काढणार त्यांची या निवडणुकीच्या माध्यमातून कशा पद्धतीने तुम्ही कौल कसा द्याल माहितांना निवडून देण्यासाठी कसं आहे निवडून म्हणजे आता ठरवलंच ना हे सगळ्या मत आपण त्यांनाच देणार ना धन्यवाद धन्यवाद धन्यवाद